सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. अरे, दलितांच्या उद्धारात त्याने केले जीवनाचे रान, दलितांच्या उद्धारात त्याने केले जीवनाचे रान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते, लिहिले भारतीय संविधान, लिहिले भारतीय संविधान. केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, केले मनुस्मृतीचे दहन, केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, केले मनुस्मृतीचे दहन. अशा या महामानवाला, माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करतो मी नमन, करतो मी नमन. कोण होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाचा अर्थ काय? बा, बा म्हणजे बाणेदार स्वभावाचे, बा बारकाईने अभ्यास करणारे, सा साधक ते बौद्ध धर्माचे, हे हेतू त्यांचा सर्वसामान्याचा विकासाचा, ब बदल समाजात घडवून आणणारे, आ आनंद सर्वसामान्याच्या जीवनात आणणारे, बे बेधडक केला सत्याग्रह चवदार तळ्याचा, ड डगमगले नाही संकट आल्यावरी, क कर्ते ते समाज उन्नतीचे, र रचयिते ते भारतीय संविधानाचे. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते त्यांच्या नावाप्रमाणेच घडले. अनेक अनेक वर्ष चातुर्वर्णीय व्यवस्थेच्या नावाखाली आपल्या समाज बांधवांना, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्तासुद्धा मिळणे कठीण होते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य केले. त्यांच्या ह्या कार्यास माझा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, ह्या महामानवाचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचण्याचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळे. त्यामुळेच तर ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होऊ शकले. जात.